माझं नाव अंजली असून मी सव्वीस वर्षांची आहे. माझ्या कुटुंबात माझे वडील अजित, माझी मम्मी अनिता, मी आणि माझा लहान भाऊ अश्विन असे चारच जणांचं चौकोनी कुटुंब आहे. आम्ही काही वर्षांपासून दिल्लीला राहत आहोत. माझे पप्पा बँकेत आहेत आणि मम्मी गृहिणी आहे. मी कॉलेजमध्ये एम एस सी ची विद्यार्थिनी आहे. माझा भाऊ आता अंतिम वर्षात आहे. आपल्या सर्वांना मी माझ्या आधीच्या काही गोष्टी सांगते. जेव्हा मी पाच वर्षांची होते तेव्हा माझ्या भावाचा जन्म झाला. हळूहळू वर्ष निघत गेले. तेव्हा मी दहा वर्षाची आणि माझा भाऊ पाच वर्षाचा होता. तो लहानपणापासूनच मला फार क्यूट वाटायचा. आम्हा दोघांचं एकच बेडरूम होते. तो जेवढा क्यूट होता तेवढाच नटखटही होता. नेहमी तो माझ्याशी भांडण करायचा. तो माझे सामान इकडे तिकडे पसरवून ठेवायचा, जसे की माझे पुस्तक, कपडे इत्यादी. आता तो शाळेत जायला लागला होता आणि मी अभ्यासात त्याची मदत करायची. हळूहळू आम्ही मोठे झालो. मी यौवनात पदार्पण केलं आणि अश्विन आता तेरा वर्षाचा झाला होता. त्याचं मोठं होण्यासोबतच त्याच्या खोड्याही फार वाढायला लागल्या. तो मला त्रास द्यायचा एक संधीही सोडायचं नाही. आता मी अठरा वर्षाची झाले होते. माझ्या यौवनात कमालीची झळाळी आली होती. अठराव्या वर्षातच मी बावीस वर्षाची वाटायची. माझे उरोज चांगलेच वाढले होते. त्या वयातच माझी फिगर तीन चार दोन आठ तीन दोन झाली होती. मी अजूनही कुमारी होते, पण सेक्सबद्दल पूर्ण माहिती ठेवून होते. शाळेतल्या माझ्या मैत्रिणी माझं यौवन बघून जळायच्या. मुलं तर बघून बघून आहे भरायचे. किती जणांनी तर मला प्रपोज केलं होतं, पण मला ह्या सर्व गोष्टींमध्ये काहीच इंटरेस्ट नव्हता. त्यावेळी मी तर फक्त आपल्या अभ्यासातच लक्ष घालून होते, कारण बारावीची एक्झाम होती ना. घरी मी नेहमीच कम्फर्टेबल राहायची, मग ते कोणत्याही रूपात का असेना. जसं की झोपताना कपडे न घालणे इत्यादी. मला कपडे न घालायला जास्त आवडायचं. घरी मी अंतर्वस्त्रे फार कमीच घालायची. अंतर्वस्त्रविना मला फार छान वाटायचं. झोपताना मी कपडे काढूनच झोपायची. त्याच्यात मला फार वेगळीच मजा वाटायची. कितीतरी वेळा मी शाळेतही आतमध्ये काही न घालता जायची. माझ्या शाळेचा ड्रेस कोड होता निळ्या रंगाचा स्कर्ट जो टोंगळ्यापर्यंत होता आणि पांढऱ्या रंगाचा शर्ट आणि ग्रे कलरची टाई. एक दिवस रविवारी मी घरीच माझ्या खोलीत बसून अभ्यास करत होती. एवढ्यात माझा भाऊ अश्विन आला आणि तो माझे पुस्तक इकडे तिकडे करायला लागला. मी त्याला म्हटलं, मला डिस्टर्ब नको करू अश्विन, मला अभ्यास करू दे. पण तो माझ्या बोलण्याला ऐकून न ऐकल्यासारखे करून आपल्याच मस्तीत मस्त होता.
मी एका झटक्यात त्याच्याकडून पुस्तक घेतले आणि मी असे करताच तो माझ्या अंगावर तुटून पडला आणि मला खाली पाडून माझ्या अंगावर बसला आणि माझ्यासोबत हातापायी करायला लागला. ह्या भांडणात मी त्याच्यापासून स्वतःला वाचवत होते कारण मी त्याला काही दुखापत करू इच्छित नव्हते. तो माझ्या मावांवर बसला होता, त्यामुळे ते एकदम दबले होते. मला त्रास होत होता पण तो उठायचं नावच घेत नव्हता. शेवटी मी हारून माझे पुस्तक त्याला दिलं आणि तेव्हा कुठे तो माझ्या अंगावरून उठला आणि मला सुटका मिळाली. माझ्या बाजूला बसून तो जीभ काढून मला चिडवत होता. अशीच फाईट आमच्या दोघात नेहमीच होत राहायची. ज्यात कधी तो मला गुदगुली करत माझे माऊ सुद्धा दाबायचा. असंच नेहमी चालायचं. झोपताना तर तो माझ्या सोबत नेहमीच असली मस्ती करायचा. आमची रूम वरच्या मजल्यावर असल्याने मम्मी पप्पांना याबद्दल काहीच माहीत पडायचं नाही. एक दिवस मी बाथरूम मध्ये अंघोळ करत होती. एवढ्यात माझा भाऊ आंघोळीसाठी आतमध्ये घुसला. त्याला माहिती नव्हतं की मी आतमध्ये आंघोळ करत आहे. आंघोळ करताना मी बाथरूमचा दरवाजा लावत नसते कारण वरती कुणी येत नसतो. अश्विन वरती होता पण त्याच्यामुळे मला काही प्रॉब्लेम नव्हता कारण तो अजूनही छोटाच होता. तर अश्विन सुद्धा बाथरूममध्ये आंघोळीसाठी घुसला होता. मी तिथे नागडी होऊन आंघोळ करत होती. आधी तर मी घाबरले की कोण आलं, पण जेव्हा मी पाहिलं की तो अश्विन आहे तेव्हा माझा जीव भांड्यात पडला. आता घाबरायची वेळ अश्विनची होती. तो मला पहिल्यांदाच नागडे बघत होता. मला नागडे पाहून तो चपापला. त्याच्या तोंडून काही आवाज निघाला नाही. तो टकमक माझ्याकडेच बघत होता. भीतीने काही बोलायची त्याच्यात हिंमतच नव्हती. माझ्या भीतीने तो कपकपत होता. तो घाबरत यासाठी होता की त्याला वाटलं असावं की मी मम्मी पप्पांना त्याची तक्रार करेन की हा माझ्या बाथरूम मध्ये घुसला म्हणून. त्याला बघून मला हसायला आलं. मी विचारलं, काय झालं? तो म्हणाला, काही नाही ताई. आणि एवढं बोलून तो परत जायला लागला. तशी मी म्हणाले, आंघोळ करायचे का तुला? तो म्हणाला, हो ताई. मी म्हणाले, ठीक आहे, सोबत आंघोळ करू. मी त्याला त्याचे कपडे काढायला सांगितले तसे त्याने हळूहळू आपले कपडे काढून बाजूला ठेवले. आता तोही माझ्यासारखाच पूर्ण नागडा झाला होता. आम्ही सोबत बसून आंघोळ करायला लागलो. मी त्याला आंघोळ घालायला लागली, जसं एक आई आपल्या मुलाला आंघोळ घालते तशी. अश्विनच्या शरीरावर मी साबण लावायला सुरुवात केली. त्याच्या नुन्नूवर सुद्धा मी साबण लावली. त्याचा नुन्नू अजून लहानच होतं, तीन इंचाचा असावा. आंघोळ केल्यानंतर आम्ही आमचे कपडे घातले आणि मी परीक्षेची तयारी करायला लागली. तसाच अश्विन आपला होमवर्क करायला लागला. आता तर आम्ही रोजच आंघोळ करायला लागलो होतो आणि एकमेकांच्या खाजगी अंगांना पकडून पाहायला पण लागलो होतो. त्या दिवशी नंतर मी आपल्या रूममध्ये अश्विन समोरच कपडे बदलायला लागली. त्याच्यासमोरच नंगी व्हायची. अश्विन तर माझ्यासमोरच आपले कपडे बदलायचा. जसं की मी सांगितलं होतं की मला रात्री झोपताना नागड होऊन झोपायला आवडतं.
ऑक्टोबरच्या थंडीचा महिना होता. मी नागडी होऊन ब्लँकेटमध्ये लेटली होती. तो खाली पप्पांसोबत टीव्ही पाहत होता. काही वेळाने झोपायला तो रूममध्ये आला आणि येताच माझ्या ब्लँकेटमध्ये घुसून मला चिपकून लेटला. ब्लँकेटमध्ये घुसल्याबरोबर त्याला माहीत पडलं की मी नागडी आहे. तो त्याचे हात माझ्या अंगावरून फिरवायला लागला. तो माझ्या मावांना कुरवाळत होता. अश्विनला माझे मम्मे फार आवडायचे. माझा भाऊ माझ्या निप्पल्सचे चिमटे घेत होता. मी विचारलं, असं का करत आहे? तो म्हणाला, ताई मला तुझं दूध प्यायचं आहे. मी म्हणाले, आत्ता मला दूध नाहीये. तो म्हणाला, का तुला दूध का नाही ताई? तेव्हा मी त्याला दूध घेण्याची पूर्ण प्रक्रिया सांगितली, पण तो म्हणाला, मला तुझं दूध प्यायचं आहे तर प्यायचंच आहे. मी त्याच्या त्या बोलल्यावर म्हणाली, ठीक आहे, जशी तुझी इच्छा. तसा तो माझे माऊ चुचायला लागला. चुचता चुचत त्याला आणि मला झोप केव्हा आली माहीतच नाही पडलं. आता तर असा तो रोजच करायला लागला. त्याला माझे माऊ चुचल्याशिवाय झोपच यायची नाही. आता मलाही त्याच्याकडून माझे माऊ चुचून घ्यायची सवय पडली होती. पण ह्या सर्वांमध्ये सेक्स नावाची कोणतीच गोष्ट नव्हती. हे तर फक्त बहीण भावाचं प्रेम होतं. त्यानंतर जसजसे आमचं वय वाढत गेलं तसं तसं आमच्यातलं नातं कसं दृढ झालं हे मी समोरील भागात सांगेन. त्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.